Audio Jungle.
दोन दुचाकींच्या भीषण धडकेत सुट्टीवर आलेल्या लष्करी जवानाचा मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. मिरज, सांगली. दोन दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत सुट्टीवर घरी आलेल्या लष्करी जवानाचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत जवानाचे नाव अक्षय उर्फ नितीन अशोक नरुटे, वय वर्षे 29, राहणार सोनी असे आहे. नितीन नरुटे हे श्रीनगर, जम्मू काश्मीर येथे भारतीय लष्करात सेवेत होते. लहान मुलाच्या वाढदिवसानिमित्त ते काही दिवसासाठी गावी आले होते. शनिवारी कामानिमित्त ते मिरज शहरात गेले होते. काम आटोपून सोनीकडे दुचाकीने परत येत असताना पाटगाव येथील पाटीलमाळा परिसरात रस्त्यावरील खोल खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात त्यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. त्याचवेळी समोर येणाऱ्या दुचाकीची त्यांच्या दुचाकीशी जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात नितीन नरुटे यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील अमोल लक्ष्मण माने आणि धनंजय सुरेश पाटील हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मिरज येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पाटगाव येथील पाटील माळ्याजवळ रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्याची स्थानिकांची तक्रार आहे. या खड्ड्यामुळेच जवानांचा बळी गेल्याची भावना ग्रामस्थांमध्ये व्यक्त होत असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणाचा तपास मिरज ग्रामीण पोलिसांकडून सुरू आहे.